दिनाच्या आपणा सर्वांना की नागरिकांसाठी, जनतेसाठी रस्ते करण्याचं महान कार्य करणारे आपण सार्वजनिक बांधकाम खात्याचे अधिकारी, कर्मचारी सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा. आपण सगळे रायगडवासी झालेले आहात. अनेक वर्ष रायगडमध्ये काम करताना आपण आपल्या सुपरविजनसाठी, रस्त्यासाठी जंगलात जाता. आमच्याकडे घाटमाथ्यावर घरं जास्त आहेत. तुम्ही तिथे गेल्यानंतर अचानक निसर्गाचं रौद्र रूप चालू होतं आणि विजा कडकडायला लागतात आणि मग घरची माणसं तुमची, गावची अधिकारी मंडळी, अरे गेले तिकडे, ती कुठे गेले, साहेबांना चिंता, अमुक ठिकाणी गेलेली आहे, पाऊस तर कडाक्याचा पडतो. मित्रांनो, मी रायगड भूषण, ज्येष्ठ पत्रकार सरकारी आणि आपत्ती व्यवस्थापन तज्ज्ञ भारत सरकारचा आहे. आत्तापर्यंत किमान 600 लेक्चर मराठी, हिंदी, इंग्लिशमध्ये मी दिलेली आहेत की लोकांनी सुरक्षित कसं राहायचं. मला अभिमान आहे भारतातल्या शास्त्रज्ञांचा. आपण ते सरकारी कर्मचारी म्हणून काम करता, आपल्याला माहीत असावं की आता वीज पडणार आहे. अँड्रॉइड मोबाईल आपल्याकडे सगळ्यांकडे आहेत, त्याच्यावर एक दामिनी ॲप तुम्ही डाउनलोड करून घेतला सरकारी बांधवांनो, तर तुमच्या मोबाईलवर म्हणजे तुमच्यापासून किती किलोमीटर अंतरावर वीज पडणार आहे हे तुम्हाला 2 मिनिटात कळतं त्या ॲपवर. आणि मग तुम्ही तिथे राहा किंवा गाडी घरला ऑफिसला या, तुम्ही सुरक्षित तर तुमचं घर सुरक्षित. कारण का ह्या आपत्तीमध्ये अतिशय अडचणी येतात आणि काही लोकांचा दुर्दैवी मृत्यू येतो. अचानक शॉक लागणे, अचानक हॉस्पिटलला जाणे आणि घरी आपली बाळं कंपनी, आपली वाट कोणीतरी तुमच्या घरामध्ये वाट पाहत असते. मित्रांनो, हे काम करताना दामिनी ॲप तुम्ही डाउनलोड करा, तुम्हाला 2 मिनिटात कळेल मी बोलेपर्यंत की काय पद्धतशीर आहे दामिनी ॲप, की जिथून वीज पडणार हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. आपण दोन्ही मुली आहात. आपण वाहन चालवता का मोटरसायकल? आहे. कुठली कुठली चालवता दोघीजणी? स्कूटी चालवता. तू बाळा नाही आहे चालवता येते? अजिबात नाही. तुझ्याकडे लायसन्स आहे गाडी चालवायचं? अजून नाही आहे. आपण सगळे असलेले आपल्याला कन्या असते घरामध्ये. तुमची गाडी तुमच्या पत्नी मिसेस नोकरी करत असेल, तिची गाडी ह्या मुली घेऊन जातात. आदरणीय भारताचे रस्ते मंत्री नरेंद्र दिलीप गड आपला नितीन गडकरी साहेब यांनी देशात असा कायदा आणला आहे की ज्याच्याकडे लायसन्स नाही आणि गाडी घेऊन चालवतोय तर गाडीचा जर अपघात झाला तर ज्या माणसाची गाडी आहे, म्हणजे तुमच्या पत्नीची असेल, 3 वर्ष शिक्षा, 30,000 रुपये दंड हा आपल्याला भरावा लागतो आणि त्या मुलीला कायमचं लायसन मिळत नाही. म्हणून कृपया आपलं वाहन मोटरसायकलचं कोणी किती ओळखीचं असेल त्याला देऊ नका. ह्या अतिशय 2 आपत्तीच्या महत्त्वाच्या क्लू तुम्हाला दिल्यात. दामिनी ॲप रेडी करू शकता. सरांनी मला संधी दिली, त्यांचे आभार मानतो आणि आपले सर्वांचे सर्वांना शुभेच्छा देऊन आभार मानतो. जय हिंद.